श्री क्षेत्र ओझर गावचे आदर्श नागरिक शेखर वाळुंज यांची कन्या तर ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अंबादास वाळुंज यांची नात कुमारी साजिरी शेखर वाळुंज हिने जिल्हा व राज्य पातळीवर द्वितीय क्रमांक पटकावून हैदराबाद येथे होणाऱ्या नॅशनल चेस गेमसाठी विशेष निवड झाली आहे. तिच्या या यशामध्ये तिचे आई वडील, आजोबा, आजी, शाळेच्या मुख्याध्यापिका Sonali Jagade madam, Ajinkya Pingale sir, Sangeeta Sharma madam यांचे मोलाचे मार्गदर्शन असून Daffodils High Public School, Bhandup, Mumbai या शाळेतील सर्व शिक्षक वृंद, कर्मचारी यांचेही मोलाचे सहकार्य लाभले आहे. पुणे येथे विद्या व्हॅली स्कूल या ठिकाणी राज्यस्तरीय बुद्धिमत्ता स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या ठिकाणीही साजिरीने अव्वल यश संपादन केले. यावेळी मुंबईच्या पुढील 5 कन्या महाराष्ट्र राज्याचे बुद्धिबळ स्पर्धेत नेतृत्व करणार आहेत. साजिरी शेखर वाळुंज, त्रिशा अंशुमन जगताप, प्रिशा विवेक केशरवाणी, साईना रंजन नागरकट्टे, संप्रीती कुंदू. त्याचप्रमाणे मुंबई, पुणे, ठाणे या ठिकाणी झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये कुमारी साजिरीने अव्वल यश संपादन केलंय. या पाचही कन्यांचे भारताचे जागतिक दर्जाचे बुद्धिबळपटू विश्वनाथन आनंद यांच्या हस्ते 15 ऑगस्टला ठाणे येथे विशेष सत्कार करण्यात आला. दिवसातले 2 तास साजिरी बुद्धिबळाचा सराव करत असते. तसेच लहानपणापासूनच साजिरीला बुद्धिमत्ता या खेळाची विशेष आवड आहे. हैदराबाद येथे होणाऱ्या नॅशनल स्पर्धेत अव्वल यश संपादन हो यासाठी ओझरकर ग्रामस्थांनी तिला भरभरून शुभेच्छा दिल्या आहेत. याच बातमीची काही क्षणचित्रे पाठवली आहेत आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहूया.